नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा ऑगस्टच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता महिन्यातला पहिला श्रावण सोमवार असते आणि आता सगळ्यांनी उपवास धरलेला असतो. आता पुर्णाआजी, कल्पना, सायली ह्या सर्वजणी महादेवाच्या मंदिरासाठी जायलासुद्धा निघत असतात. आता तेव्हाच आता प्रतिमा हे त्यांच्यासमोर येते आणि ती म्हणते की मी सुद्धा पहिला श्रावण सोमवार धरलेला आहे आणि मी सुद्धा उपवास करणार. आता हे सर्व ऐकल्याच्या नंतर पूर्ण आजीला आता खूपच आनंद झालेला असतो आणि ती त्या त्यांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू हे बाहेर येतात आणि त्या म्हणतात की माझ्या प्रतिमाने श्रावण सोमवार हा धरलेला आहे आणि तिने श्रावण सोमवारातला पहिला सोमवार केलेला आहे आणि पहिलेसुद्धा माझी प्रतिमा असंच करायची आणि तिनेसुद्धा छान असे ती श्रावण सोमवार तिने केलेले होते. छान ती महादेवाच्या मंदिराला बेल वाहायला जायची आणि ती बागेतली पांढरी फुलं आयची आणायची आणि ती महादेवाला वाहायची. असं सर्व काही आता पुर्णाआजीला आठवत असते आणि पुन्हा पुर्णाआजी म्हणते की हे काय महादेवा तू केलेलं आहे आणि माझ्या मुलीने इतकं सर्व काही केलं, पण तू माझ माझ्या मुलीला मला परत तर दिलं, पण तू हे कसं दिलं मला परत? आणि तिची स्मृती ही तिच्याजवळ नाही आहे आणि ती मला ओळखतसुद्धा नाही आहे. माझी मुलगी मला कधी हाक मारेल महादेवा? आता पुर्णाआजी असं महादेवाला म्हणत असते आणि खूप त्या रडत असतात. तेव्हा आता पुर्णाआजी म्हणते की लवकरात लवकर माझ्या मुलीची स्मृती देवा महादेवा परत येऊ दे. ज्या दिवशी माझी मुलगी मला आई म्हणून हाक मारेल त्या दिवशी मी सुखाने मरेल, असं आता पुर्णाआजी आता पु कल्पना आणि सायलीसमोर म्हणत असतात. तेव्हा आता कल्पना आता पुर्णाआजीला म्हणते की पूर्णा आई, तुम्ही असं का बरं म्हणत आहे आणि आम्हाला सगळ्या तुम्ही हव्या आहेत आणि प्रतिमा ताईंना लवकरात लवकर महादेव ह्या बरा करतील आणि तुम्ही काळजी नका करू, त्यांची स्मृतीसुद्धा लवकरात लवकर परत येईल, पण आम्ही आम्हाला तुम्ही सगळ्या हव्या आहेत आणि तुम्ही असं तोंडातून अपशब्द बिलकुल बोलू नका, असं आता कल्पना आता पुर्णाआजीला म्हणत असते. तेव्हाच आता सायलीसुद्धा पुर्णाआजीला म्हणते की पूर्णा आजी, तुम्ही आम्हाला सगळ्यांना हव्या आहात आणि तुम्ही असं म्हणू नका, प्रतिमा त्या लवकरात लवकर बऱ्या होतील हे माझी खात्री आहे आणि महादेवच त्यांना बरा करतील आणि त्यांची स्मृती हे गेलेली आहे, पण त्यांची स्मृती ही लवकरात लवकर बरी बरी होईल आणि त्या लवकरात लवकर तुम्हाला आई म्हणूनसुद्धा हाक मारेल, असं आता सायली पूर्ण आजीला आता म्हणत असते. आता सगळेजणं प्रतिमा, पूर्णा आजी, कल्पना, विमल आणि सायली ह्या सगळ्याजणी महादेवाच्या मंदिराकडे निघतात. आता तिथे गेल्याच्या नंतर आता पहिली तांदळाची मूठ ही असते. श्रावण सोमवारातला पहिला सोमवार असून आता पहिली तांदळाची मूठ असते. आता सायली मंदिर महादेवाच्या मंदिराजवळ जाते आणि ती महादेवाला बेल वाहते आणि ती मूठसुद्धा वाहते आणि तांदळाची मूठ वाहत आता ती शंकराला म्हणते की हे महादेवा, लवकरात लवकर प्रतिमा आत्याला तू बरं कर आणि त्यांची स्मृती ही गेलेली आहे तर ते लवकरात लवकर त्यांना परत दे आणि लवकरात लवकर जशी शंकर आणि पार्वतीची जोडी आहे तशी रविराज आणि प्रतिमा आत्याची जोडी ही सलामत ठेव आणि लवकरात लवकर त्यांची जोडीसुद्धा ब आता अशीच राहू दे आणि त्यांची स्मृती लवकरात लवकर बरी कर आणि त्यांना लवकरात लवकर त्यांची स्मृती परत दे आणि त्यांची तब्येतसुद्धा बरी कर, असं आता सायली आता महादेवाला प्रार्थना करीत असते. आता इकडे आता तेव्हा जेव्हा सायली प्रार्थना करते तेव्हाच खूप वादळ येतं आणि खूप मंदिराच्या घंटा आपोआप ह्या वाजत वाजायला सुरुवात होते आणि खूपच भयानक असं वादळ यायला सुरुवात होते. तेव्हाच आता आता प्रतिमाला आठवायला लागतं की महिपत जेव्हा तिच्या मागे लागलेला होता तेव्हा छोटी तन्वी ही तिच्यासोबत होती आणि छोट्या तन्वीला तिने महादेवाच्या मंदिरामध्ये लपवून ठेवलेलं होतं महिपतच्या याने आणि तिने म तिने मधुभाऊंच्या कुशीमध्ये त तन्वीला पाहिलेलं होतं आणि महिपत तिच्या मागे लागलेला होता आणि ती तिथून पळून गेलेली होती आणि तिने तिने महादेवाच्या मंदिरामध्ये छोट्या तन्वीला लपवून ठेवलेलं होतं. हे सर्व काही आता प्रतिमाला आठव आठवलेलं असते आणि ती जोराने किंचाळी मारते. तेव्हा आता कल्पना आणि प्र कल्पना आणि सायली ही तिला शांत करत असतात. आता इकडे प्रतिमाला त्या घरी घेऊन आल्याच्या नंतर आता प्रतिमाला सर्व काही आठवलेलं असते आणि ती आता पूर्णाजीसमोर जाते आणि पूर्णा आजीला ती पूर्णा आई असं आ ती हाक मारते. आता हे सर्व ऐकल्याच्यानंतर पूर्णा आजीला खूपच मोठा आनंद आता झालेला असतो. आता मित्रांनो, आता आपल्या मालिकेमध्ये आपल्याला प्रतिमाची पूर्ण स्मृती ही परत आलेली आपल्याला दिसलेली आहे. आता मित्रांनो, आता पुढे या मालिकेमध्ये नक्की काय काय घडतं हे पाहणं तर रंजक असणार आहे. तर बघत राहा. ठरलं तर बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.